जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा जे काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेला बघा गती सध्या मिळालेली आहे. कारण जे नवनियुक्त अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवार होते तर त्या अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांना या ठिकाणी बघा नियुक्ती आणि समुपदेशन संदर्भात प्रक्रिया सध्या सुरुवात झालेली आहे. आणि आज आता सध्या जे काही लोकसभा निवडणुकीचा आज जो जो आहे तो अंतिम टप्पा असणार आहे. कारण आज ह्या ठिकाणी बघा जो काही पाचवा टप्पा आहे तर तो पाचवा टप्पा या ठिकाणी अंतिम टप्पा आहे. त्यानंतर आजपासून जे काही पुढे म्हणजे जे काही एकवीस तारखेपासून बघा जी काही आचारसंहिता असेल, आदर्श आचारसंहिता, तर ती बघा शिथिल होणार आहे. आणि त्यानंतर शिक्षक भरतीला एकंदरीत बघा जास्त फास्ट गती आपल्याला मिळालेली दिसेल. मग आता प्रश्न जो उरतो आहे, जो काही converted Round आहे आणि जो विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे तर त्या संदर्भात बघा जे काही याद्या असेल तर त्या याद्या बघा कधीपर्यंत लागू शकतात. त्यानंतर बघा ज्या काही यादी जर लागली तर नेमकं कन्व्हर्टेड राऊंडमध्ये बघा कोणाला चान्स हा मिळू शकतो आणि एकंदरीत कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सध्या किती CUT OFF त्या ठिकाणी येऊ शकतो, जेणेकरून जे काही पुढचे उमेदवार आहेत तर त्यांना बघा संधीही मिळू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण ॲनालिसिस बघणार आहोत. त्याच्यामध्ये बघा जे काही एक ते पाच जो वर्ग आहे तर त्या वर्गामधील जो काही CUT OFF होता सध्या लागलेला अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारामध्ये जी सिलेक्शन लिस्ट आहे विदाऊट इंटरव्ह्यूची, तर त्याच्यामध्ये एक ते पाच मराठी माध्यमाचं सध्या कास्ट वाईज, त्यानंतर बघा जे काही समांतर आरक्षण आहे, सर्वसाधारण असेल, महिला असेल, प्रकल्पग्रस्त असेल, खेळाडू असेल आणि भूकंपग्रस्त असेल, असे जे काही समांतर आरक्षण आहे तर त्या समांतर आरक्षणामध्ये सध्या रिक्त असलेली जी काही पदं आहे, कारण जो काही converted Round असेल किंवा कन्व्हर्जन राऊंड असेल तर तो कन्व्हर्जन राऊंड म्हणजे काय, तर ज्या ज्या कॅटेगरीमध्ये उदाहरणार्थ बघा एखादी एस सी कॅटेगरी असेल, एस टी कॅटेगरी असेल, त्यानंतर ओ बी सी कॅटेगरी असेल, तर ह्या संपूर्ण ज्या काही कॅटेगरीमधील जे समांतर आरक्षणामध्ये रिक्त राहिलेली पदं आहे, म्हणजे त्या ठिकाणी समांतर आरक्षण कोणती, तर या ठिकाणी महिला असेल, प्रकल्पग्रस्त, खेळाडू असेल, भूकंपग्रस्त असेल, माजी सैनिक असेल, हे जे काही समांतर आरक्षणाचे जे काही सध्या घटक आहेत तर त्यांचे ज्या ठिकाणी बघा सध्या उमेदवार मिळाले नाही तर असे जे काही रिक्त असलेली पदं आहे तर ती त्या त्या कॅटेगरीच्या प्युअरमध्ये म्हणजे जो काही सर्वसाधारण गट असतो, प्युअर गट असतो, जनरल गट असतो, तर त्याच्यामध्ये बघा हे संपूर्ण जे काही पदं आहे तर ती ह्या ठिकाणी कन्वर्टही होत असतात. मग ह्यालाच आपण ह्या ठिकाणी बघा जो काही converted Round असेल किंवा कन्व्हर्जन राऊंड असेल तर तो ह्या ठिकाणी म्हणू शकतो. तर आत्ता सध्या ज्या प्रत्येक कॅटेगरीच्या बघा कितीपर्यंत सध्या मेरिट ही आलेली होती, कारण CUT OFF हा महत्त्वाचा असणार आहे. जे अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांचा जो CUT OFF लागला आहे आणि त्या CUT OFF बघा सध्या ऑल कॅटेगरीचा सध्या किती लागला आहे तर तो देखील आपण बघणार आहोत. आणि त्याच्या आधारावर जे काही पुढील जी converted Round संदर्भात जी सध्या बघा किती मार्कापर्यंत सध्या बघा ह्या ठिकाणी लिस्ट ही येऊ शकते आणि किती मार्कापर्यंत ह्या ठिकाणी होप्स आपण ठेवू शकतो, तर तो एकंदरीत ॲनालिसिस आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, तुमचा फायद्याचा असणार आहे. तर येत्या काही दिवसामध्ये कारण जो काही आत्ताचा जो काही वीक आहे, जो सध्या सुरुवात झालेली वीक आहे एकवीस तारखेनंतर आपल्याला शिक्षक भरती संदर्भात बघा गुड न्यूज ही लवकरात लवकर आपल्याला मिळू शकते. येत्या एक दोन दिवसामध्ये या ठिकाणी जी काही न्यूज बुलेटिन असेल तर त्या न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून आपल्याला महत्त्वाचं जे काही गुड न्यूज असेल तर या ठिकाणी बघा येण्याची दाट शक्यता आहे. तर निश्चित राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आपण बघा संपूर्ण जे काही ॲनालिसिस आहे तर ते एकंदरीत बघूया. तर या ठिकाणी आपण जे काही कॅटेगरी असेल तर त्या कॅटेगरीपासून या ठिकाणी बघा सुरुवात करूया. तर आधी आपण सर्वात महत्त्वाची जी काही ओपन ओपन जे काही कॅटेगरी असेल, प्रवर्ग असेल तर त्याचा जो CUT OFF होता एक ते पाच प्रवर्ग वर्गाचा, तर ह्या ठिकाणी मराठी माध्यमाचा सध्या आपण बघत आहे. तर ओपनमध्ये जो सर्वसाधारण आहे तर तो एकशे चौदा मार्कापर्यंत बघा CUT OFF सध्या आलेला होता आणि महिलांचा जो आहे तो एकशे तेरा मार्कापर्यंत सध्या CUT OFF हा आलेला होता. तर आता ह्या ठिकाणी जेव्हा converted Round सध्या लागणार तर त्याच्यामध्ये हे जे समांतर आरक्षण आहे, महिला असेल, माजी सैनिक असेल, त्यानंतर जे काही भूकंपग्रस्त असेल, त्यानंतर बघा पुढचं जे माजी सैनिक झालं, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, याच्यामध्ये फक्त माजी सैनिकचे जे काही दहा टक्के असतात तर ते दहा टक्के या ठिकाणी कपात होऊन उर्वरित जे संपूर्ण ज्या पदं असतात तर ते पदं ह्या ठिकाणी जे सर्वसाधारण जो आहे तर ह्याच्यामध्ये सध्या येऊ शकतो. तर आता सध्या बघा मेरिट ही आपण कशा पद्धतीने लागू शकते तर ते एकंदरीत ह्या ठिकाणी समजून घेऊया. तर ह्याच्यामध्ये आता converted Round फक्त आणि फक्त या ठिकाणी प्युअरमध्ये सध्या मोजला जातो. म्हणजे जी काही प्युअर सर्वसाधारणमध्ये जी कन्वर्ट झालेली पदं असेल आणि सर्वसाधारणचा आधीचा जो काही विदाऊट इंटरव्ह्यूचा जो CUT OFF असेल तर त्या कट ऑफच्या आधारावर ज्या पुढील जो CUT OFF असेल आणि जी वॅकन्सी असेल तर त्याच्या आधारावर बघा पुढे CUT OFF हा सध्या सर्क्युलेट हा होत असतो. मग ह्याच्यामध्ये आता समजा महिला उमेदवार आहे, मग महिला उमेदवार आता या ठिकाणी एकशे तेरा मार्कावरती महिला उमेदवार ओपनमध्ये या ठिकाणी बघा CUT OFF सध्या लागला होता आणि सर्वसाधारणमध्ये आता एकशे चौदा ह्या ठिकाणी CUT OFF सध्या लागला होता. मग याच्यामध्ये आता converted Round जर लावायचा असेल तर CUT OFF कुठून सुरुवात होणार, तर जो काही सर्वसाधारणचा जो CUT OFF सध्या लागला होता तर त्या कट ऑफच्या जे मार्क असेल तर त्याच्या जे काही ह्या ठिकाणी बघा एकशे चौदा आहे तर त्यानंतर एकशे तेरा, एकशे बारा असा बघा CUT OFF सध्या या ठिकाणी सुरुवात ही होणार आहे. कारण CUT OFF जो आहे तो सर्वसाधारणचा CUT OFF जिथं स्टॉप झाला असेल तिथून बघा सुरुवात ही होणार आहे. तर हे एकंदरीत समजून घ्या, कारण ह्या ठिकाणी महिला जे आहे तर हे देखील सर्वसाधारण जे काही हॉरिझॉन्टल आरक्षण आहे तर ते ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी सध्या हे रद्द होणार आणि ह्याचे कन्व्हर्टेड होऊन सर्वसाधारणमध्ये सध्या ही पदं या ठिकाणी असणार आहे. मग आता जे काही महिला प्रवर्ग असेल तर महिला प्रवर्गाचा समजा या ठिकाणी CUT OFF आहे एकशे पंधरा मार्क, बरोबर. त्यानंतर एका सर्वसाधारण जे असेल तर त्याचा CUT OFF आहे ह्या ठिकाणी एकशे चौदा मार्क. तर जो काही CUT OFF सध्या सुरुवात होणार आहे तर तो CUT OFF म्हणजे ज्या ठिकाणी सध्या सर्वसाधारणचा CUT OFF सध्या क्लोज झाला असेल मग तिथून हे संपूर्ण जे काही महिला असेल तर हे देखील ह्या ठिकाणी आता जनरलमध्ये सध्या कन्वर्ट हे होऊन जाणार. म्हणजे सर्वसाधारणमध्ये एकंदरीत महिला असेल, बरोबर, या ठिकाणी महिला संपूर्ण महिला या ठिकाणी कन्वर्ट होणार. ह्याच्यामध्ये कोणाकोणाचा म्हणजे विचार होऊ शकतो, या ठिकाणी महिला या ठिकाणी येऊ शकतात, त्यानंतर पुरुष ऑलरेडी असणार आहे, बरोबर. त्यानंतर हे दोघं एकत्र येऊन ज्याचे जास्त मार्क तर त्याचा या ठिकाणी बघा विचार हा होऊ शकतो. आणि हे जे आहे तर आपल्याला माहिती आहे जे काही कॉमन रोस्टर आहे आणि कॉमन रोस्टरमध्ये जी सध्या बिंदू जे उचलले जातात तर ते त्या त्या कॅटेगरीचे, त्या त्या सध्या विषयाचे, त्या त्या बघा जे काही समांतर जे महत्त्वाचे विषय असेल तर त्याच्यानुसार ह्या ठिकाणी बिंदू सध्या उचलले जातात आणि त्यानुसार सध्या मेरिट हे लागत असतं. तर एकंदरीत आता ओपनचा जर विचार केला आपण तर कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जवळपास ओपनची ह्या ठिकाणी जो पदे रिक्त आहे तर ती ही बाराशे प्लस पदं सध्या बघा रिक्त ही सध्या आहे. म्हणजे एकंदरीत बाराशे या ठिकाणी बारा तेरा म्हणजे ही एवढी पदं सध्या बघा रिक्त आहे. एक हजार दोनशे तेरा पदा जवळपास ओपनमध्ये सध्या कन्व्हर्टेडमध्ये बघा हे सर्वसाधारणमध्ये सध्या येऊ शकतात. तर असं या ठिकाणी ओपनमध्ये जवळपास बाराशे प्लस उमेदवारांचं सध्या या ठिकाणी बघा सिलेक्शन हे होऊ शकतं. मग ह्याच्यामध्ये जर आपण कट ऑफचा जर विचार केला म्हणजे जो काही सर्वसाधारणमध्ये कट ऑफ किती येऊ शकतो या ठिकाणी तर जवळपास बघा तीन ते चार मार्काचा या ठिकाणी बघा फरक हा आपल्याला दिसू शकतो. कारण सध्या उमेदवार किती आहे आणि सध्या जी हायेस्ट उमेदवार किती आहे तर त्याच्या आधारावर. त्यानंतर जर पुढील जर आपण कॅटेगरी जर बघितली तर एस बी सी संदर्भात बघा एस बी सीचा जो सर्वसाधारण कट ऑफ होता तो एकशे अठरा मार्काचा या ठिकाणी क्लोज झाला होता. म्हणजे या ठिकाणी बघा जो काही पुढील जो कट ऑफ असणार आहे तो एकशे सतरा एकशे सोळा अशा संदर्भात असणार आहे. आणि एस बी सीचे जवळपास या ठिकाणी जे रिक्त पदं आहे तर त्या रिक्त पदाच्या आधारावर जवळपास या ठिकाणी बघा दोन ते तीन मार्काचा या ठिकाणी आपल्याला फरक आपल्याला दिसू शकतो कट ऑफ संदर्भात. तर ज्यांचं सध्या एकशे अठरा नंतर सध्या कट ऑफमध्ये असेल तर त्यांना बघा होप्स ठेवायला या ठिकाणी हरकत नाही. तर अशा संदर्भात या ठिकाणी दुसरी कॅटेगरी संदर्भात आपल्याला सांगता येईल. तसंच बघा ज्या काही पुढील कॅटेगरी आहे तर त्या कॅटेगरी आपण बघूया. त्या ठिकाणी एस सीचा जर आपण बघितलं तर जवळपास एस सीचं या ठिकाणी एक ते पाच जो काही कट ऑफ लागला होता अकरा हजार पंच्याऐंशी जी लिस्ट होती तर त्याच्यामध्ये जवळपास या ठिकाणी एकशे नऊपर्यंत सध्या सर्वसाधारणचा कट ऑफ होता आणि महिला एकशे सातचा या ठिकाणी कट ऑफ होता. मग ह्याच्यामध्ये आता कट ऑफ जो सध्या सुरुवात होईल तर तो या ठिकाणी एकशे नऊपासून बघा सुरुवात हा होणार आहे. म्हणजे या ठिकाणी एकशे नऊ, एकशे आठ, त्यानंतर एकशे सात अशा संदर्भात या ठिकाणी एस सी प्रवर्गाचा कट ऑफ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी आता सध्या एकशे सात जर महिलाचा क्लोज झाला असेल म्हणजे ह्याच्यामध्ये एकशे नऊ मार्कामध्ये या ठिकाणी जोपर्यंत एकशे सातपर्यंत सध्या येत नाही तोपर्यंत या ठिकाणी महिला प्रवर्गाचा सध्या नंबर हा लागणार नाही. ज्यांचं सध्या महिला आरक्षणामध्ये फॉर्म भरला असेल तर त्या महिलांच्या दृष्टीने हे महत्त्वाचं असणार आहे. आणि ज्यांनी महिला आरक्षणाचा सध्या लाभ घेतला नसेल आणि त्यांना जर या ठिकाणी मार्क जर चांगले असेल तर तो या महिलांचं जे असेल आरक्षण तर त्या आरक्षणाचा व्यतिरिक्त या ठिकाणी सर्वसाधारणमध्ये सध्या त्यांची सिलेक्शन हे येऊ शकते. कारण आपण जेव्हा सेल्फ सर्टिफाय किंवा फॉर्म भरत होतो तेव्हा तुम्हाला महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे का अशा संदर्भात बघा एक सध्या प्रश्न होता. महिला प्रवर्गा महिला जे काही प्रवर्ग संवर्ग असेल तर त्या संदर्भात हॉरिझॉन्टलमध्ये तर त्यांना बघा ज्यांनी यस केलं होतं तर त्यांचं या ठिकाणी महिला आरक्षणासंदर्भात विचार होत होता आणि ज्यांनी नो केलं होतं तर त्यांचा संपूर्ण जो विचार आहे तो सर्वसाधारणमध्ये होत होता. त्यानंतर बघा पुढील जी कॅटेगरी आहे तर ती एस टी कॅटेगरी संदर्भात आपण बघूया. तर एस टी कॅटेगरीमध्ये या ठिकाणी जवळपास जो कट ऑफ होता तो त्र्याण्णव मार्काचा या ठिकाणी लागलेला आहे आणि महिलांचं सत्याऐंशी, या ठिकाणी महिला सत्याऐंशी आणि पुरुष किंवा सर्वसाधारण असेल तर ते त्र्याण्णव मार्काचा या ठिकाणी लागलेला आहे. आता जो एस सी एस टी कॅटेगरीचा जो काही सध्या समांतर आरक्षणामध्ये जे सध्या रिक्त राहिलेली पदं आहे तर ती जवळपास बघा या ठिकाणी नऊशेपर्यंत या ठिकाणी पदं सध्या रिक्त आहे. म्हणजे नऊशे या ठिकाणी जवळपास एस एस टी जे काही प्रवर्ग आहे म्हणजे जो काही एस टी प्रवर्ग आहे तर त्यांच्या समांतर आरक्षणामध्ये जवळपास नऊशेपर्यंत पदं सध्या एक ते पाच जे आहे तर ते एक ते पाचमध्ये म्हणजे जो काही प्राथमिक आहे एक ते पाच किंवा एक ते आठपर्यंत ह्या ठिकाणी नऊशेपर्यंत पदं सध्या समांतर आरक्षणामध्ये रिक्त राहिलेले आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये आता जो काही कट ऑफ जो सर्वात सुरुवात होणार तर तो ह्या ठिकाणी त्र्याण्णव मार्कांमधून म्हणजे जे काही त्र्याण्णव असेल, ब्याण्णव, त्यानंतर एक्क्याण्णव, नव्वद अशा पद्धतीने सध्या एस टी प्रवर्गाचे नऊशे पदं सध्या कन्वर्ट होऊन आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. मग आता एस टीचा या ठिकाणी जर आपण कट ऑफ जर बघितला तर जवळपास या ठिकाणी बघा चार ते पाच मार्काचा या ठिकाणी फरक हा आपल्याला पाहू पाहायला मिळू शकतो. ह्याच्यापेक्षा जास्त देखील आपल्याला पाहायलाही मिळू शकतात, कारण जे सध्या टी टी आणि सी टेट, कारण हे महत्त्वाचे जी काही कन्सेप्ट आहे तर ती आपण ह्या ठिकाणी सांगू शकतो. कारण टी टी आणि जे काही सी टेट बरोबर ह्या दोन ज्या परीक्षा आहे तर त्या परीक्षा बघा किती उमेदवार सध्या क्वालिफाय आहे, कारण ह्याच्यावरनं सध्या बघा पुढचं जे काही त्यांचं कट ऑफ असेल किंवा सिलेक्शन होण्याचे चान्स त्याच्यामध्ये या ठिकाणी वाढू शकतात. म्हणजे ज्या ठिकाणी सध्या टी ई टी किंवा सी टेट एक आणि दोन जे पेपर असेल तर ते जर क्वालिफाय नसेल उमेदवार तर त्या ठिकाणी बघा त्यांचा या ठिकाणी सध्या विचार होणार नाही, म्हणजे ते ऑलरेडी डिस्क्वालिफाय होणार आणि हा जो कट ऑफ आहे तर तो हा कट ऑफ निश्चित बघा खाली हा सध्या येऊ शकतो. म्हणजे ह्याच्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणात गॅप तर म्हणता नाही येणार, पण तरी देखील जो काही दिलासादायक कट ऑफ आहे तर तो ह्या ठिकाणी येऊ शकतो. पण सध्या तरी आपल्याला सध्या माहिती नाही का ज्यांचं सेल्फ सर्टिफाय सध्या झालं होतं तर ते सध्या ज्या रेंजमध्ये आहे जो टेट मार्काचा तर त्यांचं टी ई टी क्वालिफाय आहे किंवा नाही, सी टेट क्वालिफाय आहे किंवा नाही, तर ते आपल्याला ह्या ठिकाणी बघा सांगता नाही येणार. तर ह्याच्यामध्ये जवळपास जर क्वालिफाय नसेल तर हा जो कट ऑफ आहे तर तो कट ऑफ बघा खालीपर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकतो. म्हणजे एकंदरीत आपण या ठिकाणी तीन ते चार मार्काचा जो कट ऑफ आहे तर तो एक सर्वसाधारण म्हणजे नॉर्मल घेऊन चालत आहे. तर ह्या कट ऑफमध्ये देखील फरक हा येऊ शकतो. हा कट ऑफ बघा सहा ते सात मार्कापर्यंत देखील बघा जाऊ शकतो आणि ह्याच्या व्यतिरिक्त जास्त देखील म्हणजे जवळपास बघा आठ ते नऊ मार्कापर्यंत देखील जाऊ शकतो काही कॅटेगरीमध्ये. कारण ज्या कॅटेगरीमध्ये सध्या माध्यम होते मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम आणि हिंदी माध्यम असे जे काही उर्दू माध्यम असेल तर त्यांच्या CUT OFF हा ह्याच्यापेक्षा देखील बघा खाली हे जाऊ शकतो. त्यांचे जे मार्क आहे ते अत्यंत म्हणजे कमी CUT OFF सध्या लागला होता. तर सर्वसाधारण आपण ह्याच्यामध्ये एवढं हे सांगू शकतो. त्यानंतर पुढची कॅटेगरीचा विचार केला तर ई डब्ल्यू एस संदर्भात बघा, ई डब्ल्यू एसचा एकशे पंधरावर सध्या सर्वसाधारण CUT OFF होता आणि महिलेचा एकशे बारावर, म्हणजे जो CUT OFF आहे एकशे पंधरावर सध्या ई डब्ल्यू एसचा या ठिकाणी बघा सध्या लागला होता. मग ई डब्ल्यू एसचे जवळपास कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जी पदं आहे ती चारशे छत्तीस पदं सध्या बघा या ठिकाणी कन्व्हर्टेड राऊंडमध्ये शिल्लकही राहून गेलेली आहे. आणि त्याच्यामध्ये ही रिक्त जी आहे हॉरिझॉन्टल जे प्रवर्ग जो होते हॉरिझॉन्टल कॅटेगरीमध्ये जवळपास चारशे छत्तीस पदं ही संपूर्ण जी काय आहे ती ई डब्ल्यू एस प्रवर्गाची सध्या रिक्त आहे. आता एवढी जर पदे या ठिकाणी असेल तर ई डब्ल्यू एसचा CUT OFF या ठिकाणी एक ते दोन मार्कांनी फक्त या ठिकाणी बघा खाली ह्या येऊ शकतो. म्हणजे ज्या पद्धतीने पदं सध्या रिक्त असेल त्या पद्धतीने सध्या CUT OFF हा खालीवर आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळू शकतो. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघा, पुढच्या कॅटेगरी आहे या ठिकाणी महत्त्वाची कॅटेगरी ओ बी सी संदर्भात आपण बोलूया. तर ओ बी सीमध्ये एकशे पंधराचा सर्वसाधारण होता, महिलाचा एकशे तेराचा होता, म्हणजे एकशे पंधरा या ठिकाणी ओ बी सीचा होता, बरोबर. तर आता ओ बी सीचे जे काही समांतर आरक्षणामध्ये सध्या टोटल किती त्या ठिकाणी बघा रिक्त राहिलेली पदं आहे, म्हणजे हॉरिझॉन्टलमध्ये माजी सैनिक असेल, महिला असेल, त्यानंतर प्रकल्प भूकंपग्रस्त असे जवळपास ओ बी सीचे या ठिकाणी सातशे बावीस पदं सध्या बघा टोटल जी काही अकरा हजार पंच्याऐंशी जी उमेदवारांची लिस्ट आहे तर त्याच्यामध्ये सध्या सातशे बावीस पदं जवळपास या ठिकाणी ओ बी सीचे सध्या रिक्त हे राहून गेलेले आहे. म्हणजे ओ बी सीचे एवढी पदं सध्या कन्व्हर्टेड होऊन सध्या या ठिकाणी सर्वसाधारणमध्ये येऊ शकतात. मग ह्याच्यामध्ये जर CUT OFF जर आपण बघितला तर या ठिकाणी तीन ते चार मार्क किंवा जास्तीत जास्त पाच मार्कापर्यंत या ठिकाणी फरक आपल्याला दिसू शकतो. म्हणजे एवढा या ठिकाणी CUT OFF सध्या आपल्याला सर्वसाधारण जे काही करता येईल ॲनालिसिस तेवढा आपण ह्या करू शकतो. हा CUT OFF बघा अंदाजित आहे, याच्यामध्ये खालीवर सध्या या ठिकाणी होऊ शकतो. तर एकंदरीत ओ बी सीचे जवळपास सातशे बावीस पदं सध्या बघा कन्व्हर्टेडमध्ये येऊ शकतात, कारण एवढी पदं सध्या त्या लिस्टमध्ये सध्या रिक्तही राहून गेलेली आहे. त्यानंतर व्ही जे एचा जर बघितला तर व्ही जे एचा एकशे अकरा होता आणि महिला एकशे पाच होता. म्हणजे या ठिकाणी पण देखील जे काही CUT OFF आहे तो दोन ते तीन मार्कामध्ये या ठिकाणी बघा येऊ शकतो व्ही जे एचा, कारण ह्याचे जे काही पदं आहे ती कमी प्रमाणावर सध्या रिक्त आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर एन टी बीचा एकशे बावीस होता, एकशे अठरा होता. म्हणजे एन टी बीचा या ठिकाणी बघा जवळपास एक दोन या ठिकाणी मार्कामध्ये CUT OFF सध्या या ठिकाणी बघा कन्व्हर्टेडमध्ये सध्या येऊ शकतो, कारण सर्वात हायेस्ट थोडासा एकशे बावीसपर्यंत एन टी बीचा CUT OFF सध्या लागलेला आपल्याला दिसत आहे. तसंच बघा पुढील जी काही कॅटेगरी आहे तर ती आहे एन टी सी. तर एन टी सी संदर्भात एकशे पंधराचा CUT OFF होता, महिलाचा एकशे तेराचा CUT OFF होता. तर एन टी सीमध्ये जे काही सध्या रिक्त राहिलेली समांतर आरक्षणामध्ये सध्या पदं आहे तर ती देखील आपल्याला थोडे कमी प्रमाणात आपल्याला दिसत आहे आणि ह्याचा देखील एक ते दोन मार्कामध्ये या ठिकाणी फरक होऊ शकतो. जास्तीत जास्त तीन मार्क किंवा चार मार्कापर्यंत आपण या ठिकाणी कट ऑफचा एक अंदाज लावू शकतो. त्यानंतर एन टी डीचा देखील एकशे पंधरा जवळपास बघा सेम जो काही सर्वसाधारणचा CUT OFF होता तो लागला आहे, महिला एकशे अकराचा. मग ह्याच्या देखील CUT OFF आपण ह्या दोघी जे काही कास्ट असेल, प्रवर्ग असेल तर त्यांच्या या ठिकाणी जवळपास बघा एक ते दोन मार्क किंवा मग जास्तीत जास्त तीन मार्कापर्यंत या ठिकाणी फरक आपल्याला दिसू शकतो कट ऑफमध्ये. म्हणजे एकंदरीत जर या ठिकाणी आपण सर्वसाधारण जर कट ऑफ जर आपण या ठिकाणी जर काढला तर जवळपास बघा जो काही कट ऑफ असेल तर तो कट ऑफ या ठिकाणी स कॅटेगरीनुसार तीन ते चार हा जो मार्क असेल तर हे एव्हरेज मार्क असेल. आणि जी काही सध्या काही कॅटेगरी असेल तर त्या कॅटेगरीमध्ये जवळपास बघा सहा पाच ते सहा मार्कापर्यंत देखील फरक आपल्याला दिसून येईल. मग ह्याच्यामध्ये जे मॅटर करणार आहे तर ते आहे टी ई टी क्वालिफाय किती आहे आणि सी टेट क्वालिफाय किती आहे, त्यानुस त्यानुसारच बघा त्या ठिकाणी पुढील जे काही कट ऑफ असेल तो आपल्याला या ठिकाणी सध्या सांगता येईल. तर एकंदरीत एवढे जे कट ऑफ सध्या सांगितलेले आहे तर त्या मार्कानुसार जवळपास तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की तुम्हाला स्वतःला किती मार्क आहे आणि आपला नंबर कुठं लागू शकतो. आता या ठिकाणी जर कट ऑफ सध्या लागला, समजा प्रत्येक कॅटेगरीचे सध्या दोन ते तीन मार्क जर कमी झाले तर इथून पुढचा जो काही कट ऑफ असेल तर तो या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूचा असणार आहे, हे लक्षात असू द्या. कारण समजा एखाद्या कॅटेगरीचा सध्या कट ऑफ हा या ठिकाणी बघा कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जवळपास एकशे दहा या ठिकाणी कट ऑफ जर लागला तर इथून पुढचा जो कट ऑफ असेल तो विथ इंटरव्ह्यूचा असणार आहे, बरोबर. या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूचा कट ऑफ सध्या हा असणार आहे. त्यानंतर ज्या काही टप्पा दोनमध्ये त्या ठिकाणी संपूर्ण जी काही भरती प्रक्रिया सध्या बघा स झाल्यानंतर जवळपास जी उर्वरित जी पदं असतात म्हणजे याच्यामध्ये रिक्त राहिलेली पदं, बरोबर, हे रिक्त पदं, त्यानंतर जी दहा टक्केची पदं आहे, बरोबर, त्यानंतर गैरहजर जी पदं आहे तर ती पदं बघा या ठिकाणी जो पुढचा जो राऊंड असेल टप्पा दोनमध्ये तर त्याच्यामध्ये एकंदरीत आपल्याला पाहायला मिळू शकतात आणि त्याचा कट ऑफ देखील बघा वेगळ्या पद्धतीने हा असणार आहे. पण ही ह्याच्या अगोदर जी महत्त्वाची जी राऊंड आहे तर त्याच्यामध्ये आपली अकरा हजार पंच्याऐंशीचं तर ह्या ठिकाणी बघा सध्या अंतिम टप्प्यात आलेलं आहे त्यांची नियुक्ती संदर्भात. तर हा जो काही विदाऊट इंटरव्ह्यूचा जो राऊंड आहे तर तो या ठिकाणी बघा सध्या या ठिकाणी शंभर टक्के होताना आपल्याला दिसून येईल. फक्त जे काही रयत शिक्षण संस्था आहेत त्या संदर्भात आणि काही महानगरपालिका जर सोडल्या तर ह्याच्यामध्ये हा राऊंड सध्या बघा पूर्ण होताना आपल्याला दिसून येतो आहे. त्यानंतर राहिला converted Round आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड, तर हा देखील बघा येत्या ह्या चालू आठवड्यामध्ये आपल्याला कोणती तरी एक महत्त्वाची नोटिफिकेशन सध्या बघा मिळू शकते. तर एकंदरीत हा आठवडा सध्या महत्त्वाचा असणार आहे, कारण ह्या आठवड्यामध्ये converted Round संदर्भात आणि with interview round संदर्भात बघा महत्त्वाची आपल्याला एखादी गुड न्यूज आपल्याला या ठिकाणी बघा मिळू शकते. तर निश्चित राहा, पुढे जे काही होईल ते सध्या बघा पुढची प्रोसेस सध्या आपल्या सर्वांच्या समोर होईल. तर हे एक महत्त्वाचं सध्या जे काही कट ऑफ होतं तर त्या संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी तुम्हाला मिळून जाईल. प्रत्येक जे काही कॅटेगरी असेल त्याचे समांतर आरक्षणामध्ये सध्या किती रिक्त पदं आहेत त्याचे व्हिडिओ देखील आपल्या या यूट्यूब चॅनलवर अपलोड आहे, ते देखील तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला एक अंदाजा येऊन जाईल. तर एक हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर अशा प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओसाठी पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.